हाय नमस्कार. तर ह्या बघा ही काल गाठलेलं गळ्यातलं आहे आणि वरचं गळ्यातलं आहे का नाही त्याला थोडंसं मनी कमी पडल्यात, पण घेतलं ते बी बरोबर पर्समध्ये आहे. आलं बघा टमटम. दोन तास झालं इथं बसली येऊन. सोनीसाठी इथं वानवळा घेतला मी. आता हे टमटम कुठं जातो कुणास ठाऊक. गर्दी तर दुनियाची आहे, त्या टमटम मधनं पाक माणसं बाहेर निघायला लागलं. काय काय जागा बस ते आता पुढचा व्हिडिओ पुढे गेल्यावर उतरल्यावर बघा. आमच्या इथं अगोदर तासभर थांबली, नेमका व्हिडिओ करायच्या टायमाला टमटम आलं. मग टमटम मध्ये बसली आणि इथं उतरली टेंभुर्णीत कुर्डवाडी चौकात. आता इथं जवळजवळ झालं अर्धा तास येऊन थांबली या. आता इथं गाडी नाही. मला वाटलंच व्हिडिओ करताना जर टमटम भेटलं तर भेटलं, पण आलं इकडनं. वायरलेस आहे का ह्या जगात तर शिटच नाही वायरलेस. आता इथं लय उशीर थांबायचं बघा गाडी भेटूस तर. ते रिक्षा होती एम I D C पर्यंत. काय करायचं जाऊन, गाड्यांची सोय नाही बघा इकडं. टमटमवाले अलीकडंच थांबतात. तिथं एक टमटम थांबलेला आहे पण त्याला कोणी वालीच नाही, म्हणून आम्ही बसलो इथं. आता सटल गाडी जेव्हा येईल तेव्हाच, सटल गाड्या असतात त्या टायमावर, म्हणून इकडं सोनीच्या इकडे यायचं म्हणलं की लय वैताग येतो. त्यात मध्ये आज माझ्याकडे आहे एवढी मोठी पुश पिशवी, लेकरं ही काय नाहीत संग. जसं रेल्वेचं असतं का ना वेळापत्रक, तसं इष्टांचं बी पाहिजे होतं, म्हणजे अजून जरा बरं वाटलं असतं, म्हणजे एवढं उन्हात तळायची बारी आली नसते. रेल्वेनं जायची होती सकाळी मी, पण दहा वाजेपर्यंत आवरलंच नाही. दहा वाजता आवरलं असतं ना माझं सगळं.
दहा वाजता जर माझं आवरलं असतं ना सगळं, तर रिक्षातली एक बाई म्हणत होते Radha Bhalerao, पण रिक्षा रिकामाच होता, पण नाही थांबवलं, त्यांचा स्पेशल होता बहुतेक. माझ्या घरापासून रेल्वे स्टेशनला पण चालत जायला जवळजवळ अर्धा तास लागतोय. तिकडल्या साईडला ट्रॅक्टरच लय आहेत बघा, रिकामा बी तेवढं आणि भरलेलं बी तेवढं, आणि त्यातमध्ये सिंगल रोड. आणि आता सिंगल रोडला अशा गर्द्या, पलीकडून एक गाडी, इकडनं एक गाडी, ती नाही थांबत. नगर गाडी आहे ती नाही थांबत, ही डायरेक्ट कुर्डवाडीला थांबते.
डायरेक्ट आधी मी कसं केलं?
रेल्वेनं गेले असते ना तर डायरेक्ट कुर्डवाडीत उतरले असते, आणि कुर्डवाडीत मग टमटम ही ती बघून मग परत त्याला तीस रुपये देऊन सोनीच्या इथं उतरले असते. पण गाडीची चुकामुक झाली. त्यातमध्ये माझ्याकडे ही पिशवी आवरायची होती अजून मला. त्या पिशवीतला वानवळा घेतला मी सोनीसाठी, तुम्हाला आता घरी गेल्यावर दाखवल. सकाळी किती पण लवकर निघा, गाड्या तर अजिबात भेटतच नाही. आणि तिथं सोनीच्या वायरलेसला उतरलं ना, अजून तिथून किती चालायचं हे तुम्हाला दाखवते, व्हिडिओ पूर्णच बघा.